नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील झांबरे ग्रामपंचायतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत पर्यावरणपूरक आणि लोकहिताचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून तालुक्यात एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. आंघोळीचं पाणी गरम करण्यासाठी लागणाऱ्या लाकडाचा वापर कमी व्हावा तसेच इंधनाची बचत होऊन जंगल संवर्धनास हातभार लागावा या उद्देशानं ग्रामपंचायतीच्या वतीनं गावातील नागरिकांना कमी लाकडात पाणी गरम करणारे बंब वितरित करण्यात आले. या उपक्रमासाठी वाईल्ड लाईफ कन वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन ट्रस्टचे संचालक गिरीश पंजाबी यांनी मोलाच्या सहकार्यातून या बंबचं वितरण सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या बंबामुळे आंघोळीच्या पाण्यासाठी लागणारं लाकूड मोठ्या प्रमाणात प्रमाणात कमी होणार आहे. त्यामुळे वृक्षतोड थांबवण्यास आणि पर्यावरण संरक्षणास मदत होणार आहे. झाडे लावा आणि जंगल वाचवा या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये पर्यावरण संवर्धनासोबतच ग्रामीण जीवनमान सुधारण्यावर भर देण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं पाणी गरम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात लाकूड जाळलं जात होतं. आता या बंबाच्या वापरामुळे इंधन खर्चात बचत होणार आहे, महिलांचा वेळ आणि श्रम वाचणार आहे. झांबरे ग्रामपंचायत यापूर्वी स्वच्छता, पाणी पुरवठा, वृक्ष लागवड, लोकजागृती तसेच शाश्वत विकासाशी संबंधित विविध उपक्रम राबवत आली. याच परंपरेतून हा पर्यावरणपूरक उपक्रम यशस्वीपणे राबवून ग्रामपंचायत विकास कामात अग्रेसर असल्याचं पुन्हा सिद्ध केलं. या उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत ग्रामपंचायत तसेच वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन ट्रस्टचे आभार मानले. भविष्यातही तसेच नाविन्यपूर्ण आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्याचा निर्धार ग्रामपंचायतीच्या वतीनं व्यक्त करण्यात आला. यावेळी पंचायत समिती विस्तार अधिकारी ठोंबरे, धन्वंतरी देसाई, अध्यक्ष ग्लोबल मराठा रणरागिणी ऑर्गनायझेशन, गिरीश परदेशी, वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन संचालक, झांबरेगावचे सरपंच विष्णू गावडे, ग्रामसेविका अश्विनी कुंभार, चंदगड वन विभागाचे वनाधिकारी कृष्णा डेळेकर तसेच झांबरे ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण कार्यकर्ते मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते.